निवृत्तीशेठ शेरकर बाबांचा आज 95 जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आणि या जयंतीचा औचित्य साधून आज 42वी वार्षिक सभा सभासदांची या ठिकाणी संपन्न होते. आजच्या कार्यक्रमाला सन्माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचं सर्व संचालक मंडळ आणि खरं तर राजकीय व्यवस्थेतले आमचे सर्व सहकार खाता असेल, राजकारण असेल, शैक्षणिक असेल, या विविध क्षेत्रातील सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, उपस्थित पत्रकार बंधू, उपस्थित सर्व शेतकरी, उत्पादक, या कारखान्याचा सर्व सेवक वर्ग, अधिकारी वर्ग, या कारखान्याला खरं तर नेहमी वरच्या स्थानावर ज्यांनी ठेवलंय, मी नेहमी सांगत असतो, भारताचं मेडल हे भारताने देत नाही त्या खेळणाऱ्या माणसाला, खेळणारा माणूस भारताला मेडल देतो. विघ्नहरला जे मेडल दिलंय ते या फेटेवाल्यांनी दिलंय, माझ्या उत्पादकांनी दिलंय आणि माझ्या शेतकऱ्यांनी दिलंय. आणि म्हणून मी त्या फेटेवाल्यांचं कौतुक करतो की तुमच्यामुळं आज आम्ही सगळी मंडळी जी आहे या विघ्नहरची आज राज्यामध्ये, देशामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीची उंची गाठू शकतो. मी धन्यवाद देतो आपल्या सर्वांना. आणि 42वी वार्षिक सभा प्रश्न उत्तरांनी आपल्या मनातल्या भावना ज्या आहेत त्या अतिशय साध्या पद्धतीने, सरळ पद्धतीने मांडून आपल्याला जे हवंय, जे आपल्याला वाटतंय आणि मागण्याची वाटण्याची हा एकच दिवस असतो वर्षातला. संजय राव म्हटले की बाबा आता मी काय बोलणार नाही, वार्षिक सभा आहे, मी आता शुभेच्छा देतो निघून जातो. तसं या आजचा दिवस शेतकऱ्यांचा दिवस आहे, आजचा दिवस हा सभासदांचा दिवस आहे, सहकारातला आजचा दिवस हा अतिशय सुवर्ण अक्षराचा दिवस असतो या सगळ्या मंडळीसाठी, जी मंडळी पायाला भेगा पडतपर्यंत काम करतात. लाईट नसेल तर लाईटीच्या व्यवस्थेशी नेहमी संघर्ष करतात. माझा ऊस जळू नये, माझा ऊस ते पोटच्या पोरापेक्षा जपतात. अशा सगळ्या कष्टकऱ्यांचा आजचा हा दिवस आहे. कधी कधी असे चेअरमन साहेब प्रसंग घडले की ऐन उन्हाळ्याला ऊस घेऊन जायचे 2 दिवसावर डेट आली, दिवस आलाय आणि आदल्या दिवशी ऊस शॉर्ट सर्किटने जळाला. दोलवडला घटना झाली, ओतूरला घटना झाली, उमरजला घटना झाल्या. अशा वेळेला त्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातले पाणी अक्षरशः मेटाकुटीला त्याचा सगळा जीव तो त्या ठिकाणी आपल्या आयुष्याच्या सगळ्या कर्तृत्वाला दोष देत माझ्या नशिबात हे काय घडले अशा पद्धतीची भावना अशा वेळेला घडते. परंतु त्यावेळेला आपली यंत्रणा काम करते. जडीला ऊस तातडीने पटकन आपले सगळे मंडळी तिथं हजर राहतात. तो ऊस पुन्हा कारखान्यात लगेच तातडीने घेऊन जातात. ठीक आहे, तेवढा भाव मिळत नाही, कारण ऊस झाल्यानंतर त्यातलं तुम्हाला कल्पना आहे की किती मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होतं. तर अशा आसमानी संकटाशी जो झुंजतो, आणि भारत हा नशिबाचा देश आहे, भारत हा शेतकऱ्यांनी चालवलेला देश आहे. भारताला राजकारणी चालवत नाही. मी अतिशय जबाबदारीने बोलतोय, भारताला राजकारणी लोक चालवत नाही, भारताला भारतच चालवतो, सर्वसामान्य माणूस चालवतो. अतिशय संघर्षातून, अतिशय कष्टातून, अतिशय संघर्षामधून चालवतो. आणि म्हणून तुम्ही चालवताय म्हणून या सगळ्या गोष्टी पुढे पुढे वाढत चाललेल्या आहेत. आणि भारत हळूहळू शिक्षणाबरोबर सहकारामधून आणि सहकारातून अर्थकारणाकडे हळूहळू प्रगती करतोय. ती प्रगतीची जी त्याची पावलं आहेत भारताची, ती अतिशय सावकाश आहे, गोगलगायपेक्षाही सावकाश आहे. कारण बाकीच्या राष्ट्राने जी प्रगती केलेली आहे, जगामध्ये ब्राझीलची जी प्रगती आम्ही पाहतोय, चायनाची जी आम्ही प्रगती पाहतोय आणि जगातल्या इतर देशाची जी आम्ही ज्या प्रगती पाहतोय, त्याच्यामध्ये आपलं राजकीय इच्छा शक्ती जी आहे ते अतिशय अवघड आहे. आणि म्हणून शेठ बाबाने जे स्वप्न पाहिलं आणि त्या आपल्या कारखान्याच्या बाबतीमध्ये जो निर्णय केला, मी शेठ बाबाला आपल्या सर्वांच्या वतीने आप्पा खूप मनापासून त्यांच्या चरणाला हात लावून आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. 25व्या जयंती दिवशी बाबा तुम्ही होते म्हणून हे काम दिलं, उभी राहिली आणि जुन्नरचं नाव मोठं झालं, आमच्या शेतकऱ्यांना माध्यम मिळालं. हे मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून शेठ बाबाला जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आपण त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. चेअरमन साहेब, तुमचं एक गाव, तुमचं एक गाणं अतिशय मला आवडतं खूप. मी त्या गाणं खूप नाचतो मन मोकळ्यापणाने. छान बनवले गाणं. महाराष्ट्रात एक नंबर विघ्नहर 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 आणि विघ्नहरचा ढाण्या वाघ सत्यशील. माझ्या ढाण्या वाघाला विनंती आहे, शेतकरी जे पोटा आहे त्यांच्या वतीने विनंती आहे, एक नंबर खाली येऊन द्यायचा नाही.
बघा, मला 5च वर्षे भेटली, वाणिकींचा एकच होतो राज्यात, पण नाव नाही मागे येऊन दिला या शिवभूमीचं. आन बान शान ताकद लावली. लोक म्हणले काय बाबा हा काय दिवा लावणार, हा एकुलता एक. पण एकच माणसं पराक्रम करतात, एकच माणसं इतिहास करतात. शिवरायांनी इतिहास केला, केला की नाही? डॉक्टर बाबासाहेबांनी इतिहास केला. अंबादासजी माझ्याशी बोला. इतिहास आपल्या महापुरुषांनी घडवलाय, इतिहास निवृत्ती शेठ शेरकरांनी घडवलाय. आणि निवृत्ती शेठ शेरकरांच्या कुटुंबातलं रक्त तुमच्या अंगात आहे. महाराष्ट्रातला सगळ्यात एक नंबरचा भाव विघ्नहरनी दिला पाहिजे, माझी मागणी या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने आहे. द्यायचा आपण दादा, काय काळजी नाही, आम्ही आहे ना बरोबर. आम्ही आपल्या बरोबर होतो आहे, राहिलेलोच आहे सतत. हे 100-200 रुपये मोहित शेठ भांडायचं नाही, आपण उंच पाहिजे, सगळ्या सगळ्या उंच आपण पाहिजे. का नसावं? आपल्या अम्बिशन्स आहेत, आपल्या जबाबदाऱ्या आहेत, आपल्या अडचणी आहेत. आणि MIDC नाही ना, माऊली शेठ तुम्ही बोलले ना आताच, MIDC नाही, GMIT झाली, तालुका पर्यटन झाला, अष्टविनायक झाले, बेल्ला जेजुरी झाला आणि ह्या पर्यटनाला चालना आली. आणि शेतकऱ्यांचं एकमेव उपयुक्त साधन म्हणजे कारखाना आणि कारखान्याबरोबर असलेले जोडधंदे. आणि म्हणून या शेतकऱ्यांच्या कष्टाला जपण्यासाठी आपण मुसंडी मारली पाहिजे, हे तेवढंच खरं आहे. आता तुमचा दावा आहे असा माऊली शेठ की MIDC होत नाही, पण झालं ताई आपल्या आपल्यामध्ये झालं आणि मला खरं संधी नाही मिळाली. तो आता गोपी बाबा अजून आला नाही, माझा मित्र आमदार येतील, माझे मित्र आहेत ते. मी आपल्याला सांगतो प्रामाणिकपणे, या तालुक्यामध्ये पारनेरच्या आणि शिंदेवाडीच्या बाउंड्रीवर लोकांची मानसिकता आहे. पोखरी दादा, अशोक दादा, आणि आपण GMITच्या बाहेर आहोत. GMIT त्या ठिकाणी येत नाही, त्या कार्यक्षेत्रामध्ये पोहोचत नाही, त्या वेवच्या आपण बाहेर आहोत. तुमच्या माहितीसाठी सांगतो आज मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे, माझं नाही तुमचं, रोजगारांचं, मुलांचं, भविष्याचं, माझं नाही.
जर तिथे आपण जर सकारात्मक शासनाने उद्योग मंत्र्यांनी मागच्या वेळेला रोजगाराच्या निमित्ताने या तालुक्याचा विचार केला आणि शिंदेवाडीच्या कोपऱ्यापासून तर पोखरीच्या अंतिम टप्प्यापर्यंत 2 तालुक्याची MIDC जवळजवळ 150 असलेल्या मोठ्या असलेल्या कंपन्याला त्या ठिकाणी आमंत्रित करून आपण MIDC करू शकतो. आपली सगळी मुलं तिथं बऱ्यापैकी कामाला जाऊ शकतात. पण जाऊ दे, आता तो गोंधळ झाला, अजूनही खूप मोठा गोंधळ आहे, काय होईल मला माहित नाही, उद्याचं उद्या बघू. पण आपण म्हटल्याप्रमाणे माऊली शेठ, शरद दादा राजकारणावर बोलायचं नाही. शरद दादा कधीच फाऊल करत नाही, चौकटीच्या बाहेर बोलत नाही. मी विधानसभा गाजवलेला माणूस आहे. मी आजही सांगतो, सहकाराच्या व्यक्तिमत्वाला आपण साथ दिलेली आहे. आपण त्यांच्या क्षेत्रामध्ये कोणी घुसलो नाही, त्यांनी आपल्या बाहेरच्या क्षेत्रात घुसू नये, म्हणजे शेतकरी जाग्यावर राहील. नाही, हे मैत्री खात्याचा सल्ला आहे, घेतला तर बरा आहे, नाही घेतला तरी बरा आहे. लग्नाचा लाडू खाला तरी गोड आहे, नाही खाला तर पश्चाताप आहे, खाला तरी पश्चाताप आहे. मी आपला सन्मित्र आहे, नातेवाईक आहे, जवळचा आहे, आपला आहे. बाकीचे मागून पुढे बोलतील, मी सरळ बोलणार. पण दादा, हा कारखाना आपल्याला खूप चांगला चालवायचा आहे, सगळ्यांना तुम्ही चालवताच असेल. मी हे का बोलतो, अधिकारवाणीने ज्या वेळेला सोपान शेठ गेले त्यावेळेला मी विद्यमान होतो तालुक्याचा आमदार, आणि दादा अतिशय नवखे होते. अशोक दादा आणि ही सगळी जुनी मंडळी, कट्टू साहेब असतील, ही सगळी जुनी मंडळी यांनी दादाला पोटच्या पोरासारखं जवळ घेतलं, रडू नाही दिलं अशोक दादांनी आणि या सर्वांनी. आणि त्यांना सांगितलं की आपण ही पुन्हा एकदा, कारण सोपान शेठ इतके लवकर जातील, अण्णा जातील असं कोणाला वाटलं नाही. ते त्यावेळेला विद्यमान चेअरमन होते सोपान शेठ. आणि अचानक एखादी गोष्ट घडावी आणि ते घडलं, आजारपण आलं आणि सोपान शेठ आपल्यातून फार लवकर निघून गेले. मी गेलो होतो पुण्याला भेटायला, ज्या दिवशी गेलो त्या दिवशी त्यांच्या गाडीच्या पाठीमागे माझी गाडी होती. आभाळ कोसळलं होतं आपल्या सहकारावर, आपल्या विघ्नहर परिवार होता, आपला परिवार आहे. पण सत्यशील दादांना मी जवळ करून सांगितलं, काळजी करू नका, आमदारकीची जबाबदारी जी आहे ती स्वीकारली जाईल. या तालुक्यामध्ये मी आशाताईला भेटलो, ताईंनी पण सहकार्य केलं. मी बेनके परिवारला जाऊन भेटलो, तेव्हा ते आमदार नव्हते. आणि संजयराव काळे, आम्ही सगळे माऊलीशेठ, आम्ही सगळे एकत्र बसलो आणि निर्णय झाला, सत्यशील दादांचा कारखाना बिनविरोध करायचा आणि तो बिनविरोध झाला. पण आम्हाला हे पाहिजे, राजकारण नाही आम्ही कारखान्यात करायचं आम्हाला कुणाला. ही आमची कामधेनू आहे. आज दुसरा रोजगार काही नाही आपल्याकडे. संजय राव म्हटले, मी कारखान्याकडे कधी पाहत नाही. तुम्ही का पाहाल? तुमच्याकडे अख्खी बाजार समिती आहे, तुम्ही कशा इकडे याल? तुम्ही हुशार आहे हो, ज्याने त्यांनी आपल्या बरोबर घेतलंय. पण चांगलं आहे, आपल्या शेतकऱ्यांचं आहे, आपण सगळेजण आनंदाने त्याच्यावर त्यांना न्याय देऊ. न्यायिक व्यवस्थेच्या निमित्ताने आजची 42वी वार्षिक सभा, तुमच्या मनात जे असेल बाजीराव शेठ, ते तिथं नका बोलू, पिंपळगाव मध्ये इथे येऊन बोला. इथं बोला सर्वांनी, अंबादासजी शेतकरी संघटना इथं बोला, पण बोलण्याचा स्वर आणि मागण्याची भूमिका ही अतिशय नम्र असली पाहिजे, कारण हे संचालक मंडळ आणि हे चेअरमन आपले आहेत, ते बाहेरचे नाही, ते आपले आहेत. आणि म्हणजे मागायचे ते मागा, देण्यासाठी ते बसले. शेठ बाबाचं नाव राहील, जब तक सूरज चांद रहेगा, शेठ बाबा आपका नाम रहेगा. निश्चितपणे शेठ बाबांच्या कर्तृत्वाला अभिवादन करतो. आणि माऊली शेठ बोलल्याप्रमाणे त्यांना सगळ्यांना वाटतं आता शरद दादा फक्त शिवसेना बोलत नाही. काय करू मी? मी ना इकडचं राहिलो ना इकडचं राहिलो, पण जर जसा राहिलो तसं तुमच्या समोर आहे. भारतातल्या सगळ्या तमाम राजकीय पक्षाच्या वतीने, सहकाराच्या वतीने विघ्नहर परिवाराला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद दादा.